आपले नेते, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि rashtrawadi congress पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय तटकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या rashtrawadi congress पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री बाबाजीराव जाधव, महिलांच्या जिल्हाध्यक्षा चित्राताई चव्हाण, आपला मित्र पक्ष काँग्रेसचे जिल्ह्याचे सरचिटणीस श्री सुरेशजी कातकर, आपल्या chiplun तालुका पंचायत समिती सभापती पूजाताई निकम, ratnagiri जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते विक्रांत जाधव, तालुका अध्यक्ष जयेंद्र खताते, या आपल्या chiplun तालुक्यातील गुहागर विधानसभा मतदारसंघाचे तालुका समन्वयक माजी उपसभापती संतोषजी चव्हाण, जिल्हा या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या जिल्हा परिषद सदस्या निकिता सुर्वे, जिल्हा परिषद सदस्या पूनम चव्हाण, जिल्हा परिषद सदस्या दिशा दाभोळकर, महिलांच्या तालुका अध्यक्षा जागृती शिंदे, तटकरे साहेबांनी थोडी मान मागे केली तर बरं होईल. या आमच्या प्रमिला काकी यांच्याकडे जरा बघा, असू बसा, वय वर्ष 85 आहे, त्यांचं जरा भाषण तुम्हाला ऐकायची संधी मिळाली नाही. ते आमच्या चिवेली गावच्या सरपंच प्रमिला काकी, आपल्या पंचायत समितीचे गटनेते नंदुशेठ शिर्के, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य नंदू थरवल, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश साळवी, आमचे मित्र सुरेशजी साळवी, आमचे मित्र महेंद्रजी कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश कातकर, माझे ज्येष्ठ सहकारी संदीप चव्हाण, नंदू सावंत, उपस्थित सर्वच पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनींनो आणि सहकारी मित्रांनो, 23 तारखेला लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीच्या निमित्तानं आपले उमेदवार तटकरे साहेब यांच्या प्रचाराचा धुमधडाका हा आपल्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये 12 तारखेला कार्यकर्त्यांची, प्रमुख लोकांची अतिशय दणकेबाज अशा उपस्थितीमध्ये गुहागरची मीटिंग पार पडली, chiplun ची मीटिंग पार पडली, खेडची मीटिंग पार पडली आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रचाराच्या शुभारंभाचा नारळ हा पहिल्यांदा ratnagiri जिल्ह्यामध्ये आपल्या गुहागर मतदारसंघामध्ये फुटला. आणि त्या दिवसापासूनच किंबहुना त्याच्या अगोदरपासूनच आपण सगळी मंडळी प्रचाराकरता लागलेलो आहोत. तटकरे साहेबांनी उमेदवारी अर्ज भरला आणि काल पुन्हा एकदा त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये प्रचाराचा धडाका उडवून दिलेला आहे. कालची झालेली आबरोलीची जाहीर सभा, त्यानंतरची झालेली वेळेश्वरची सभा, त्यानंतरची शेवटची झालेली देवघरची सभा, दुपारी होणारी कापऱ्याची सभा आणि संध्याकाळची होणारी कळवण्याची सभा आणि आता आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुरू असलेली आपली ह्या मार्गताम्हाने रामपूर जिल्हा परिषद गटाची सभा आणि या सभेच्या माध्यमातून किंवा आपल्या सर्वांची उपस्थिती आणि विशेष करून माझ्या महिला भगिनींची उपस्थिती पाहिल्यानंतर तटकरे साहेब, आजची संध्याकाळची सभा झाल्यानंतर तुम्हाला पुढच्या मार्गक्रमण करत असताना कोणत्याही मनामध्ये किंतु परंतु राहण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. बांधवांनो, भगिनीनो, ही निवडणूक फार मोठी विचारानं लढण्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक या देशामधल्या लोकशाहीच्या भवितव्याचा आणि भविष्याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या या कोकणामध्ये, विशेष करून या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा पूर्वीचा असलेला ratnagiri लोकसभा मतदारसंघामध्ये या गेल्या 30-35 वर्षामध्ये केंद्र सरकारच्या फंडातून आपले खासदार म्हणून जे निधी आणण्याचा ज्यांचं कर्तव्य आहे ते गीते साहेब पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. आणि म्हणून केंद्राच्या फंडातून, केंद्राच्या तिजोरीतून उद्याच्या निवडणुकीनंतर खऱ्या अर्थानं विकासाची गंगा ही तुमच्या घराघरापर्यंत आणणारी, ठरव निर्णय करणारी निवडणूक आहे, हे आपल्या सर्वांना मला या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे.
आपण सगळी कोकणातली माणसं, माझ्या सकट सगळी साधारणपणे एकदा एखादी भूमिका घेतली, एखादा निर्णय आपण घेतला तर साधारणपणे आपण आपल्या भूमिकेशी, आपण आपल्या निर्णयाशी ठाम असं चिटकून राहतो. काय वाटेल ते झालं तरी सोडायचं नाही, मग काय व्हायचं ते होऊ द्या, असू द्या, काय होईल ते होईल, याचा विचार आपण करतो. आपल्याला सातत्याने एक डोक्यामध्ये, आपल्या मनावर एक बिंबवलेला विचार आहे, काय नाही असू द्या हो, काय असेल तर असेल, आपलं जुनं तर सोनं, हे आपल्याला म्हणायची सवय लागलेली आहे. काय वाटेल ते झालं करू दे, काय नको करू दे, पण शेवटी माझा तो माझा, आता काय करायचं नाही करत त्याला काय करायचं, पण असू द्या, आपला हाय ना कुठे नाव सांगायला, म्हणून तो आपला ठीक आहे. मिळावं, माझ्या मुलीबाळीला मिळावं, हा विचार करतो की नाही करतो? आज तुमच्या सगळ्यांच्या अंगावर अतिशय चांगल्या प्रकारचे सुदैवानं कपडे आहेत, साडी आहे, ड्रेस आहे, चांगल्या प्रकारची तुमचं राहणीमान आहे. परंतु मी तुम्हाला 10-15 वर्षापूर्वी पण मागे घेऊन जातो. घरामध्ये आई असेल किंवा वडील असेल, ते नेहमी एक स्वप्न बघायचे, माझी खूप इच्छा होती, मला शाळेत जायचं होतं, मला शिक्षण घ्यायचं होतं, पण माझ्या नशिबात ते मिळालं नाही. मग मला नाही मिळालं तरी हरकत नाही, पण माझ्या मुलीला शिकता आलं पाहिजे, माझ्या मुलानं शिकावं, आणि तो शिकला म्हणजे माझं स्वप्न पूर्ण झालं. मी शिकले असं आई वडील म्हणायचे का नाही म्हणायचे? त्या काळामध्ये तुम्हाला चांगली साडी मिळावी, चांगला एखादा ड्रेस मिळावा, याच्याकरता म्हणून तुमचं मन त्यावेळेला धावत होतं. पण ठीक आहे, मला मिळालं नाही तरी हरकत नाही, पण आज माझी पोरगी चांगल्या प्रकारचे कपडे घालून नीटनेटकी राहते, याच्यात माझं समाधान आहे. आई वडील म्हणतो की नाही म्हणतो? मी वाईट दिवस काढले, मी गळक्या घरामध्ये राहिले, मी गवताळू घरामध्ये राहिले, मी त्यावेळेला हाडाची काडं केली, माझ्या स्वप्नांची पूर्णपणे राख रांगोळी झाली, चुराडा झाला, मी माझ्या पोटाला चिमटा घेतला, मी फाटका अंगावर नेसले, पण माझे दिवस आले ते माझ्या पोराबाळांच्या वाट्याला येऊ नये, हे आपण स्वप्न बघतो की नाही बघतो? सातत्यानं प्रत्येक आई वडिलाचं, प्रत्येक पालकाचं हे स्वप्न असतं की माझी इच्छा असून सुद्धा मला मिळू शकलं नाही, मला मिळालं नाही तरी हरकत नाही, पण माझ्या पोराबाळांना मिळालं म्हणजे मलाच मिळालं, मी भरून पावले, अशा प्रकारचं मानसिक समाधान आपल्या सर्वांच्या असतं. आणि म्हणून आजच्या निवडणुकीच्या निमित्तानं सुद्धा आपल्या सर्वांना हाच विचार करायचा आहे की गेल्या 30-35 वर्षामध्ये आम्ही निवडून दिलेले खासदार यांनी काही काम केलं नसेल तर ठीक आहे, माझ्या गावामध्ये एका ठिकाणी रस्ता नसेल आणला, एखादं सभागृह नसेल आणलं, माझ्या पोराला नोकरी नसेल लावली, माझ्या पोराची शिक्षणाची कुठं सोय नसेल केली, मी आजारी पडले, माझा आई वडील आजारी पडला, कधी एखाद्या दवाखान्यामध्ये मला त्यांनी मदत केली नाही, फोन केला नाही, एखादा पोलीस स्टेशनला फोन केला नाही, एखादा तहसीलदारला फोन केला नाही, हरकत नाही, माझे दिवस पहिल्यांदा निवडणूक लढवायला येत आहे असं एखाद्या तरी मर्दाला उठून सांगावं की आमच्या गीते साहेबांनी या चार दोन पोरांना कामाला लावलं, यांची कोणाची तरी चूल पेटवली, यांना कोणाला तरी हातभार लावला, मदत केली, असं एकही उदाहरण सांगू शकणार नाही. गेल्या निवडणुकीमध्ये माझी ही शेवटची निवडणूक आहे म्हणून लोकांनी सांगितलं, देशामधल्या ज्या लोकांना रोजगार देणाऱ्या कंपन्या, ज्या देशाच्या महत्वाच्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांचा अधिकार, त्या कंपन्यांचं मंत्रीपद, अवजड उद्योग खात्याचं मंत्रीपद आमच्या गीते साहेबांना मिळालं. आपल्या सर्वांना आनंद झाला आणि आपण सर्वजण असे म्हणालो की आता गीते साहेब केंद्रातले देशाचे उद्योग मंत्री झाले, आता मात्र आमच्याकरता एखादा तरी कारखाना आणतील असं आपल्याला वाटलं होतं की नाही वाटलं? आणि त्याप्रमाणे गीते साहेबांनी मोठी घोषणा देखील केली, वर्तमानपत्रामध्ये मुलाखत देखील दिली आणि सांगितलं की बस आता काही काळजी करू नका, लोट्याच्या माळावर असा मोठा चांगला कागद कारखाना घेऊन येतो आणि कागद कारखाना घेऊन येऊन सगळ्यांना नोकऱ्याच नोकऱ्या लावून टाकतो. म्हणले तुम्ही फक्त बांबू लावायला सुरुवात करा. बोलले की नाही बोलले? म्हणले बांबू लावा आणि घराघरातनं शेताच्या बांधावर प्रत्येक शेतकऱ्यांना बांबू लावा. एका बाजूला बांबूला पैसा, दुसऱ्या बाजूला पोरं नोकरीला पैसाच पैसा. जो तो उठला तो बांबू लावत बसला. 5 वर्षे झाली गीते साहेबांचा काय कुठं कारखाना आला, सगळ्यांना बांबूच लागला, एकही कारखाना नाही. दरम्यानच्या काळात देशाचे फेकू पंतप्रधान, फेकू म्हणजे कोण माहिती आहे का नाही? तरुण पोरांना माहिती आहे, सध्या व्हॉट्सअपवर गेला त्या कुठल्या तरी काय हो आमचं डोकं नाही, आम्हाला त्यातलं काही समजत नाही खरं सांगायला गेलं. आमच्या वेळेला कुठला व्हॉट्सअप कुठलं काय कुठलं काय काहीच नसायचं होतं काय काय बायांनो तेव्हा मोबाईल कुठला, गावात सुद्धा फोन नव्हता, तालुक्याच्या ठिकाणी कुठेतरी एखादा फोन असायचा रिंगवाला. आता कसं या प्रत्येक बसलेला नुसता फोन आहे, आहे का नाही? आहे नाही का बाय, आहे का नाही सांगा? आहे. आणि फोन पण कसा, मी मागच्या वेळेला एकदा पाचवी ठाण्याला गेलो होतो आणि एक म्हातारी गुराकडे बसलेली होती, मांडकास नेसलेली होती बिचारी, जुन्यातली म्हातारी. मांडकास म्हणजे तुम्हाला माहित नसेल काय ते, मांडकास म्हणजे पूर्वी असं ते मांडकास नेसायची. आणि म्हणून ती म्हातारी गुराकडे गेली होती आणि ती आपली अशी खॉल घेऊन, खॉल डोक्यावरती गुराकडे जाते, ती अशी वाकडी घेऊन आपली अशी बोलत होती. मी तिकडनं चाललो, माझा स्वभाव तुम्हाला माहित आहे, मी उभा राहतो गमती जमती आपला प्रत्येकाची. मी उभा राहिलो आणि म्हातारबाई म्हटलं, काय हो, काय करता हो, काय बोलता हो? म्हातारी घाबरली. म्हातारी बोलली, नाही हो दादा नो, मी कुठं काय तुम्हाला बोललं, मी आपलं तुम्हाला काय नाही हो बोललं. अहो म्हटलं, म्हातारबाई मला तुम्ही काय नाही हो बोलला, तुम्ही कशा कोणाशी बोलताय फोनवर? तर माझ्या भावाशी बोलताय, म्हणजे माझ्या पोरग्याशी मी बोलताय, माझ्या पोरग्याशी बोलताय. बाय म्हातारबाई कशाशी बोलता? हा बघा, हा बाबा गेला नाही तर हातात, हा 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 बघा. बरं मग म्हातारी आता तुला काय समजतं? म्हातारी म्हटली, बाबा मला यातलं काय समजत नाही, पण बाबांनी सांगून ठेवलं नाही, चाकरमान्याने सांगितलं नाही, आये घंटा वाजली की हिरवं दाबायचं. मला ह्यातलं काय समजत नाही. आये घंटा दाबली की हिरवं दाबायचं. आणि मी म्हटलं आता आये ठेव की लाल दाबायचं, एवढं मी करता. खरंय का नाही? माझी पण तशीच अवस्था आहे. तुम्ही मला घंटा दिली की मी आपला हिरवं दाबता, आणि तुम्ही म्हटलं आता ठेवा की मी आपला लाल दाबता, तेवढंच मला समजतं, याच्यापेक्षा मला काही जास्त समजत नाही. पण आमची ही तरुण माझी मुलगी इथं समोर बसलेली आहे, तसे तरुण माझे मित्र बसलेले आहेत, त्यांनी आता कुठं त्या युट्यूबवर जावं, आणखीन कुठं कुठं काय ते कुठं जातात ते, तिकडे जावं आणि नुसतं फेकू असा शब्द टाकायचा. काय टाकायचा? फेकू. की नाव कोणाचं येतं? फेकू म्हटलं की नाव येतं नरेंद्र मोदींचं, नरेंद्र मोदींचं. आणि मग त्या फेकू नरेंद्र मोदींनी सुरुवात केली, म्हणले आता डिजिटल इंडिया करून टाकायचा. आता त्या ठिकाणी म्हटले काय तो मेक इन इंडिया करून टाकायचा, आता स्टार्टअप इंडिया करायचा, आता स्टँडअप इंडिया करायचा, मग मेक इन महाराष्ट्र करायचा. मग आमचे गीते साहेब आणखीन छाती फुगवून पुढं आता म्हणाले, देशामध्ये जो मेक इन इंडियाचा कार्यक्रम येतोय, अरे मी बोलतोय, तो मेक इन इंडियाचा कार्यक्रम येतोय तो माझ्या खात्याअंतर्गत आहे, आणि माझ्या खात्याअंतर्गत असल्यामुळं या देशामध्ये सगळ्यात मोठी कारखानदारी जी होणार ती माझ्याच खात्याच्या अंतर्गत राहणार. मग नसलेली छाती शिवसैनिक आमचे फुगवायला लागले, मित्र माझे, त्यांच्यावर बोलायचं मध्ये माझी अडचण होते, ते फुगवायला लागले. अर्धनारी नटेश्वर, आमच्या महिला एवढ्या एवढ्या टिकली लावतात, तुम्ही लावल्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, पण हे एवढा नाम लावतात.
घरात कुंकू संपलं, शिल्लक नाही. मग ते छाती काढून फुगवायला लागले, काय काय जण हातामध्ये कागद घेऊन फिरायला लागले. आता आमचे गीते साहेब, गीते साहेब आता कारखाना आणणार आहे, बोल तुला किती नोकरी पाहिजे, तुला कुठं नोकरी पाहिजे, तुला कुठं नोकरी पाहिजे. तर सगळे म्हणले मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे. जो तो नाव नोंदवतोय, ते नाव नोंदवून झालं की मग लोक विचारायला लागले, अहो 4 महिने झाले, 6 महिने झाले, नोकरी गेली कुठं? नाही आले, पण जरा काहीतरी खर्च करावा लागेल. मग आई बापूस म्हणतो झाली, काय लागला तर लागला, पण भावा माझ्या पोराला नोकरी लागली पाहिजे. याद्या बनवणाऱ्यांना रोजगार मिळाला, पण ज्यांच्या नावाने याद्या जमल्या त्याला मात्र काहीच मिळालं नाही. आला एक तरी कारखाना येऊ शकतो, येऊ शकतो की नाही ते सांगा. आठवण करा, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो, या भागाचा मी मंत्री झालो आदरणीय पवार साहेबांनी. माझी इच्छा होती की ज्या मान हमी पत्करून माझी काही चूक नसताना ज्या विधानसभेतून मान खाली घालून राजीनामा देऊन डोळ्यात पाणी घेऊन मी बाहेर पडलो होतो, माझी इच्छा होती त्याच विधानसभेमध्ये पुन्हा एकदा सन्मानाने एक ना एक दिवस जायचं, एवढीच फक्त माझी इच्छा होती. पवार साहेबांनी मला खरं तर विधान परिषदेवर पाठवलं होतं, पण माझ्यातला कार्यकर्ता मला स्वस्थ बसू देत नव्हता. मला विधानसभेमध्ये जायचं होतं, मला तुम्ही आमदार कराल असं मला तुम्हाला वाटत होतं. तुम्ही मला आमदार केलात आणि माझ्या नेत्यांना मला नामदार करून टाकलं, जिल्ह्याचा पालकमंत्री. अनंत अडचणीमधून, अनेक गोष्टींमधून आठवण, सुरेश साहेब इथं बसलेले, त्या रामपूरच्या मैदानावर मी एक युवकांच्या बेरोजगारी दूर करण्याकरता मेळावा भरवला होता. त्यावेळेला आमचे युवकचे अध्यक्ष उमेश पाटील त्यांची मी मदत घेतली होती आणि आपल्या राज्यातल्या अत्यंत रेप्युटेड कंपन्या, ज्या नावाजलेल्या कंपन्या होत्या, त्या अनेक कंपन्या मी त्या रामपूरच्या माळावर घेऊन आलो. आणि ज्यांना 10वी नंतर शिकायचं असेल, ज्यांना 12वी नंतर शिकायचं असेल, त्यांचं शिक्षण ही कंपनी करेल. शिकता शिकता आई वडिलांना खर्चातील शिक्षणाचा पैसा द्यावा लागणार नाही, रक्कम द्यावी लागणार नाही, तर शिकता शिकता कमीत कमी 6,000 ते 7,000 रुपये त्यांना तीच कंपनी शिक्षणाबरोबर देईल आणि शिकून झाल्यानंतर किमान 35,000 ते 40,000 रुपयाची नोकरी देईल. अशा प्रकारचा एक नोकरी महोत्सवाचा कार्यक्रम मी त्या ठिकाणी भरवला. जवळजवळ 3,000 मुलं आणि मुली आल्या होत्या. आठवण करा, आणि त्या 3,000 मुलां मुलींमधल्या 2200 लोकांना तिथल्या तिथं नोकरीची पत्र आपण हातामध्ये दिली आणि अनेकांच्या कुटुंबाला आपण हातभार लावला. ते खरं तर खातं माझ्याकडे नव्हतं, ते देशाचं खातं गीते साहेबांच्याकडे होतं. पण जे Bhaskar jadhav छोटासा कार्यकर्ता करू शकतो तो गीते साहेब करू शकत नाही, हे आपल्याला कुठंतरी त्या ठिकाणी करू शकत नाही गीते साहेब. Bhaskar jadhav जर करू शकतो तर.